या सह्याद्रीच्या गिरीशिखरांवरती फिरत असताना, गडकोटांवरती फिरत असताना तुम्हाला ही गिरीशिखर, हे गडकोट खूप काही शिकवत असतात. असंच येऊन ठेपलोय न्हावीगडावरतीच, म्हणजेच रतनगडावरती. या रतनगडावरून समोर दिसतोय हा तांबोळे किल्ला. तांबोळे किल्ल्याच्या समोर गेलं तर मांगी, मांगी समोर गेलं तुंगी. ही नभाला टेकलेली शिखरं जैन धर्माचे तीर्थस्थान आहेत. त्याच्या पुढे आलात तर तुम्हाला दिसेल हा जो आहे हा मोरागड. मोरागडाच्या पुढल्या बाजूला आहे मुल्ले, मुल्हेरच्या पुढे हरगड. हरगडच्या पुढे दिसतोय बारका डोबा जो दिसतोय त्याला हरंबारीचा डोंगर सुद्धा म्हटलं गेलं. त्या हरंबारीच्या खाली हरंबारीचं हे धरण. त्या धरणाच्या वरच्या बाजूला पाहिलं तर पाच आकाराचा डोंगर दिसतोय, त्याला पाच पांडवाचा डोंगरही म्हणतात. त्याच्या बाजूला सालोठा, जो किल्ला आम्ही काल सर केला. सालोठ्याच्या बाजूला महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर म्हणजे सर्वोच्च किल्ला, ज्याला साल्हेर देखील म्हटलं जातं. या बाजूला फिरत फिरत आल्यावरती हा सोतोडा नावाचा एक डोंगर आहे. असं हा विहंगम सह्याद्री. या सह्याद्रीच्या पायथ्यालाच असंख्य नावाजलेली गावं आहेत. समोर दिसतोय ते हरंबारी गाव, जैतापूर गाव. या बाजूला गेलं तर इतिहास प्रसिद्ध हे मुल्हेरचं गाव, ज्या गावामध्ये भरपूर इतिहासाच्या पाऊलखुणा तुम्हाला मला पाहायला मिळतात. आणि हा बागलांचा समृद्ध असा हा प्रदेश. आणि हे बागलांचा प्रदेश प्रदेश फिरवत असताना आम्हाला या न्हावीगडावरती येण्यासाठी वाटाड्या म्हणून मदत करणारे आमचे सुरेश दादा. खरं तर थकवा आणणारा हा किल्ला अत्यंत स- साध्या सोप्या पद्धतीने आम्हाला या गडावरती आणि यांनी आणून पोहोचवलं. जर कोण या गडावरती येत असाल तर खाली आपलं वाडीचं नाव काय आहे? पातळवाडीमध्ये आल्यानंतर समोरच मंदिराच्या समोरच गणपतीचं मंदिर आहे. गणपतीच्या मंदिरासमोरच सुरेशदादांचं घर आहे. कधीही याल, सुरेशदादांना एक सुरेशदादांना एक हाक द्या, तुम्हाला निश्चित आणून पोचवतील. त्यांना फुल न फुलाची पाक पाकळी आपल्या परीने देत राहावी, यांचा उदरनिर्वाह आपल्या पतीने होत राहील याची दक्षता नक्कीच घ्या. हा सह्याद्री तुम्हा आम्हाला एक जगण्याचं नवं प्रतीक आणि नवा आयाम शिकवत राहतो आणि सह्याद्रीवरती असंच भटकत राहावं. धन्यवाद..